महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर उत्तर मतदारसंघाचे उमेदवार महेश कोठे यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची जाहीर सभा शेळगी येथे पार पडली. यावेळी व्यासपीठावर महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. याप्रसंगी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या भाषणातून विजयकुमार देशमुख यांचं नाव न घेता टीकास्त्र सोडलं. गेल्या वीस वर्षांपासून सर्व काही आहे तसंच आहे, कोणतीही सुधारणा झाली नाही. जो माणूस सकाळी जाऊन सही करतो, दुपारी कॅन्टीनमध्ये जातो आणि संध्याकाळी घरी जातो, अशा माणसाला पाच वर्ष निवडून देणार का? कधी डोळे उघडून हद्दवाढ बघितला नाही, सोयी सुविधा बघितल्या नाही, लोकांच्या पाण्याचा प्रश्न बघितला नाही, अशी टीका आमदार विजयकुमार देशमुख यांचं नाव न घेता सुशीलकुमार शिंदे यांनी केली आहे. त्यामुळे आता महेश कोठे यांना निवडून द्या आणि विकासाची तुतारी वाजवा, असं आवाहन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केलं. याप्रसंगी व्यासपीठावर चाकोते सुरेश पाटील, मनोहर सपाटे, नागेश वल्याळ, उदयशंकर चाकोते, भारती पलपल्ली यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.